तर मित्रांनो हे बघा, पावसाने पूर्ण ढग भरलेले आहेत आणि पाऊस लागून गेलो होता ऑलमोस्ट. दुपारी पावसाने धुमसण केलं, हे बघा ओला पूर्ण केला. तर आता आपण असो ललितच्या घराजवळ. तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, दुपारचा ब्लॉग आपण एंड केला, पाऊस आला असा आणि मी बोललो होतो की आपल्या बाजूच्या काकांजवळ आज आहे सत्यनारायणाची महापूजा. तर त्यांच्याकडे आज म्हणजे चारचा टायमिंग होता पूजेचा, जे आपल्याकडे भटजी काका आलेले ते त्यांच्या इकडे पूजेसाठी सत्यनारायणाच्या थांबणार होते. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पूजेचा संपूर्ण दाखवेन, म्हणजे छोटासा ब्लॉग त्यांच्या पूजेचा दाखवणार आहे. तर जे काय धावपळ वगैरे काय मजा मस्ती असेल ती ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर ब्लॉगला सुरुवात करूया. येऊन आपण ललितच्या घरी झोपलो आणि सकाळचा जो भटजी काका म्हणजे आपल्या विहिरीवरचा भट होता त्याचा ब्लॉग एडिटिंग केलं. आता तो कधी टाकूचा तो बघूया. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला जमणार नाही, पण आपण कणकवली गेलो, कणकवलीत नाही सॉरी कनेडीमध्ये गेलो तर वायफाय आपण घेतलं एकाचा, तिकडे आपण टाकू जाऊन, पण तो पण थोडं स्लो चालतं. तर ब्लॉगला सुरुवात केलं. बाकीचे सगळे आपले घरात इकडे येऊन झोपले ते बघा. तर तुमका त्याच्यानंतर आपण बाबूबाबांच्या घरी घेऊन जाणार आहे, तिकडे सगळं तुमका दाखवते मग आपला पूजा वगैरे इकडे. आणि आता ललित इल्यावरती आम्ही सगळे इकडे दिसतो, तुमका माहिती आहे. हे बघा, एक इकडे एक झोपलो, एक जण इकडे आहे, बाकीचे इकडे झोपले आहेत. हे बघा दीप वगैरे, ललित, ही माझी जागा होती आणि यश. आणि आपल्या आधीचं ब्लॉग इकडे बघा एडिटिंग केलेलो होता. तर पावसाने थोडं गोंधळ घातला ना, पण कार्यक्रम चांगलं होईल हे मी गॅरंटी देते. तर चला आपण आता तिकडे जाऊया. तर मित्रांनो, कपडे ह्या लोकांनी बदलले नाही, मी अजून काय बदलूक नाही, बघू आता संध्याकाळीच बदलेन. तर जाऊया, पूजा चालू झाली आहे. आपण सकाळी स्पीकर वगैरे सगळं लावलं आहे, मॅनेजमेंट पूर्ण झालेली आहे. पण ओला बघा काय केला पावसाने इकडे, सगळे इले असतील आता लोक. आजी इकडे असं आतमध्ये, इकडे काय अनुजा करता <laughs> लपला. चला मागच्या साईडला. चारशे टायमिंग बरोबर चार वाजता चालू केले. गेट बंद कर यश. इलेत लोक सगळे. एवढा मंडप बांधलेलो पूर्ण पावसामुळे वाट लागली, चिखल केलं पूर्ण त्यांच्या घरात.
दोन पाय तांदळात पाणी सोडायचं. श्री हातावरून श्री
कोण
विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हरिद्रा हरिद्रा कुंकुमं सौभाग्यं समर्पयामि.
इकडे?
श्री
नमस्कार. इकडे तयारी वगैरे सगळे चालू आहे यांची आतमध्ये घाई गडबड आणि पूजा चालू आहे. सॉरी
श्री संघाय परिवार देव श्री सिद्धिविनायक संघाय परिवार देवताभ्यो नमो नमः. श्रीमन्महागणदेवता.
तर साडेचार होत आहेत आणि आपले सगळे पाहुणे मंडळी इकडे असतात आणि इकडे पण आहेत. हे बघा इकडे पूजा वगैरे चालू आहे. इकडे आपले आहेत सगळेजण लोक, जेवणाची तयारी. आपल्या काकी लोक पण इकडे आलेले आहेत. नमस्कार काकी. नमस्कार नमस्कार. करा करा काम करा. हे एक भाजी आपली मिक्स भाजी बनवतात, म्हणजे आपलं काय म्हणतो ते कुर्मा भाजी. आणि आपल्या वाडीतला महिला मंडळ असा इकडे गेल्या. नमस्कार नमस्कार काकी. तेजस आई नमस्कार. अरे रे रे, हळू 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 आरामात. हे बघा, अ, ह्याची पण भाजी आहे, कोबीची भाजी आहे, कोबी बिबी इकडे पण असत.
सगळ्यांचे चेहरे व्यवस्थित
आपले वरचीवाडी मित्रमंडळ पण आहे. हात जरा काढा.
एजंट इलो आमचो.
हो असत असत. अ, खालना इलेली असत लोक असत, पावसात नाही इलेली होती, यांचे पण आभार. हा प्रथमेश आई काहीतरी सांगता. हा नमस्कार काकी. नमस्कार नमस्कार. बटाटे बिटाटे उकडतच, रात्रीची तयारी आहे सगळी. पण ह्या सगळ्यांका मानला पाहिजे, गरमीमध्ये ह्या काम चालू असा. तर आमच्या मंडळातर्फे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. करा करा, काय मदत वगैरे असत तर आमका फोन करा, आम्ही असो बाहेर. चला असं आतमध्ये असत, चला चला. हा होय होय. अरे रे बाबा, बर्फ आणल्याने. तेजस सावंत पण इलेत. आहे थंडगार रे,
वरती पाणी. टाके आणि
बर्फ आणल्याने. आईस्क्रीम वाले इलेत काका. रसना बनवणार आहेत, रसना. आता गडबड जास्त गडबड जास्त. आणि हे स्वामींचा जे हे बनवला ते हर्षद सावंत आपले पेंटर. मम्मी पण इली इकडून मागच्या दरवाजान, मागच्या दरवाजान मम्मी इली म्हटलं. थांब इकडे जातो. झेल बघा काय करता, आईस्क्रीम विकू किलो हा. बिझनेस केल्या ना चालू. आरामात आरामात. आई थंड का का सांगताय काय? आई हळू थांब, अंगार उडवत.
वा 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 वा, थंडगारा जाम. तर मालक मालक तयार आहेत एकदम फुल.
हा फुल.
आज काय करा नाही, पूजा चालू झालेली आहे. इकडे रसना वगैरे बनवत आहेत.
रत्नागिरीचा कसं आहे?
आता बर्फ वगैरे तेजसने घेऊन येलेलो आहे इकडे. आता बनवूया पटपट. बाबा का आपले काय आपल्या मागे खंबीर उभे आहेत तसे पण अध्यक्ष अध्यक्ष. आ चला तर रसना बनवू आणि मग पुढे आपल्याला सुरुवात करूया. त्याच्यानंतर मग पूजा वगैरे झाली की आरती वगैरे. जोडी बसलेलीच आहे.
उत्तरापोषण तीन वेळा ताम्हणात पाणी सोडायचं. उत्तरापोषण समर्पयामि, हस्तप्रक्षालन समर्पयामि, मुखप्रक्षालन समर्पयामि. अरे.
बनवा बनवा. नाही नाही हो, हे धावपळ चालू, धावपळ चालू.
नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार नमस्कार. हे बघा, ह्या ब्रँडचा तर हे आणलं रसना, ते आता उठतायत आपले राजदादा.
रसना काय काय आहे?
रसना रसना रसनाचा ब्लर होता जरा, थांब. हा दुसरे दुसरे मालक गेले.
हा मला घेऊन
मला जपताय.
आरेल
पाणी टाकला का बरोबर होता आता.
आईस्क्रीम होय त्याचा.
प्युअर आहे, प्युअर आहे एकदम.
होय होय,
एकदम प्युअर आहे.
पाणी टाकला का बरोबर होता आता. या का टाकू का या का
बघा बघा, एकदम पाणी पाणी, अजून पाणी होतो काय?
शिरो बनव बनवलं
काय बनवले नाही हा?
शिरो.
शिरो पण बनवून झालो. होय, प्रसादीसाठी शिरो बनवून झालेलो. हे बघा, गपचूप कल्टी मारतात.
मीठ ह्या टाकू काय साखर?
मीठ हा
साखर गरज नाही, ऑलरेडी सगळं मिक्स आहे त्याच्यात.
नाही, लागणारच नाही,
लगेच मिक्स नाही होणार आता, होतं हळू.
नाही, लगेच नाही मिक्स होणार ते.
लागणारच नाही मीठ.
अजून थोडा पाणी ओतूच लागत किंवा बर्फ थोडा वेळ ठेवूच लागतो आमका.
बरोबर नाही.
हा
साखर टाकू नाही तर ह्या जास्त टाकू.
नाही, त्या पूर्ण टाकायला पाहिजे का?
हा
कमी झाला आता, अजून टाकू काय?
पोहे पूर्ण टाकायला पाहिजे त्याच्यामध्ये.
पुरा टाकू काय?
रसना बनलेला असा आहे बघा, आणि पूर्ण
पाणी बघ.
सगळा नको तू,
पूर्ण ओतून टाकला आम्ही आपले मित्रपरिवार.
सगळा नको तू, बस बस बस. त्याचा बर्फाचं पाणी होतं ना.
हम्म हम्म.
टेस्ट परत एकदा बघा करून.
टेस्ट भारी आहे, एक नंबर टेस्ट.
हा <laughs> उपवास होतो ना, तर
थंड पण नाही होणार,
होय
लक्षातच ना.
जास्त थंड पण नाही होणार आणि जास्त जास्त हे पण नाही होणार, साधा पण नाही होणार. बरोबर आहे आपलं.
या ठेवून देऊ
हा, ठेवून दे.
बरोबर आता
हा, धुवा लागेल वाटतं.
तर मित्रांनो आता पूजा वगैरे होणार आहेत, तर आपल्याला आता आरती करूची आहे. तर आरतीसाठी इकडे टाळ वगैरे आपल्या देवीच्या खोलीतून घेऊन जाऊया.
लाईट लावून
लाईटिंग आहेत वाटतं, काढल्या नाहीत. तर टाळ वगैरे घेऊन जाऊया. तबलो वगैरे मृदुंग ओंकारकडे आहे. चला गणपतीक जातो तसा जाऊया टाळ वगैरे घेऊन. ललितने आत्ताशे उठतो अजून. आता दरवाजावर उभं होतो, गायब झालो. अजून पण पावसाचो काळोख. यश काय यश? हा चला, मम्मी खंय फिरता इकडे अजून. हे बघा, आणि ह्यो पण खंय गायब अजून, काय करता काय माहिती. चला तर मित्रांनो, आरती चालू झालेली आहे. सगळेजण आपण इकडे ललितकडे बसलेलो येऊन, लल्लूकडे हे झोपलो होतो. चल चल दरवाजा बंद कर. रसना खाऊचा पिऊचा. ऊन इला मस्त, ऊन इला कडकडीत. चल असं. आणि इकडे आता सगळेजण इकडे हे पाय वगैरे पडतात, सगळेजण आहेत, दिसतात दिसतात. नमस्कार.
सगळ्यांचे जाऊ दे एकदाच काय तर होऊन.
हा होऊनच जाऊ दे. हो होय, दिसतात दिसतात. होय
दिसली काय पण फोटो काढ जरा, काय ते व्हिडिओ काढलं.
होय, व्हिडिओ काढतोय, चालू आहे व्हिडिओ चालू आहे म्हटलं ते म्हणतात. होय होय, फोटो काढते मी तुमचं.
विलास सावंत यांच्या इकडे खा.
आणि इकडे हे बघा, आरती झालेली असं.
व्हिडिओ काढ. ते बघ रे मनीष इकडे.
बसा.
मस्त नाव.
वाडी द्या वाडी.
हा
महिलाच का
लापसी बनवतो.
लापशी झाली हा.
हे काय बनवतो?
वाडी दाखवू.
वा भात.
डाळ झाली, भाजी झाली, भात नाही झाला. भात तो हा केलेलो दुसरं.
आणि ह्यो एक
हो, त्या हात नाही लावलेला कोणी, अजिबात नाही हात लावलेला कोणी.
ओंकार भाऊ काय करतात बघा.
अजून पाणी लागेल. अरे बर्फ आहे ना, त्याच्यावर टाकत नाही पाणी. कळलं काय? बर्फ नाही
होय होय, बर्फ बर्फ जरा जाड. तर ऊन इला असं आता पण, आणि आता सगळेजण पाय वगैरे पडून पूजा वगैरे झालेली आहे सगळ्या. आणि आपले सगळे आता मित्रपरिवार अर्धे इकडे आहेत, अर्धे आपले तेजस वगैरे सगळे खाली जाऊ गेले आहेत कामाने. आपल्या पाहुणे मंडळी कोणतरी इले गाडी घेऊन त्यांच्याकडे. तर लाईटिंग वगैरे आपण पूर्ण कव्हर केलं इकडे. हॅलोजन वगैरे एक अजून लावूचं बाकी आहे. इकडे लागू दे लागू दे गाड्यांची. पाहुणे येईल पाहुणे. पुढे कशा राहू दे ना तिकडे, काट्यांमध्ये नको. नमस्कार साहेब. बघूया गाडी काढा. खय जाऊचा खय एवढे गाडी होत खय कनेडिकच जातो. ठीक आहे. हा तेलाच्या पिशव्या <laughs> तेलाच्या पिशव्या घेऊन जा कनेडीत. काय माझ वडापाव तळू. <laughs> होय होय. तर आता बघूया पुढे अजून काय काय बाकी आहे. ब्लॉग पण टाकू आपल्याला जाऊचे. चला या मॅनेजमेंट आम्ही आता केला, पण आमका मालकांका विचारूचा की आतापर्यंत ह्या आम्ही काम केलं, आता तुमका कसा वाटतं?
भरपूर चांगला, एकदम स्वच्छ आणि मनाप्रमाणे आनंद देणारं काम केलं तुम्ही.
व्यवस्थित, लाइटिंग वगैरे बरी झाली आहे.
पण थोडं टायमाने केलात तरी
हा
<laughs> हा
पण मी खुश आहे. पण ते व्यवस्थित केलात हे पण आहे खरं, त्याच्यात चांगलं आहे.
धन्यवाद धन्यवाद, thank you.
धन्यवाद.
मंडळ आभारी असा. अजून काय असेल आमच्याकडनं काम करून घ्यायचं असं करा, आमची मंडळी तयारच असा.
हो ना. हां,
कारण
नाही, पण तुम्ही ही लाइटिंग जी लावली ती लागणार का?
लागणार लागणार नक्की लागणार.
लागणार म्हणजे लागणार लागणार.
हो हो नक्की नक्की. <laughs> हा
काय रे, नाही लागली तर काय?
नाही, पाऊस पडले नाही लागली तर काय?
हे बघ, आता पेटून दाखवतो तुम्हाला.
लागणार लागणार.
काय हो, मग आता पेटून दाखवतो.
हा, लावा बिंदास लावा. अरे काम आपलं परफेक्ट असतं. साई सेवक आहो आपण, एवढं लक्षात ठेवा.
होय होय होय.
आणि मेहनत
हा
ओम साईराम, ओम.
केली या लोकांनी आता.
साईराम
हा, मेहनत भरपूर केली.
होणार आहे. आपले अजून पण काम चालू होत, आपले पोरगे काम करतात, ओमकार आणि प्रथमेश वगैरे काम चालू आहे.
बारा हजार वाचवले.
हो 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 हो.
कोण?
रेकॉर्डिंग करून ठेवलं. ह्यो बघा, ह्यो पण आपलो बालकारा आपलो कलाकार होतो कामगार. असा असा हेमायकान पण भरपूर मेहनत घेतली ना. ह्यांनी पण थोडं हातभार लावले ना, मकर वगैरे बनवले ना आपल्या पेंटरने. श्री स्वामी समर्थ, ओम साईराम.
नाव घ्या सगळे करतात घाई, मनीष रावांचं नाव घेते सामर्थ्याची आई.
वा, काहीतरी पाठांतर चांगला होता, एकदम पाठांतर चांगलं. सामर्थ्याची आई, मस्त मस्त. नमस्कार, परत एकदा नमस्कार. तर
यजमानी.
हात दाखव ताई, हात दाखव सर. बघा आता इकडे. हा
आता तू बडबडत लागला, तुझ्याकडे व्हिडिओ काढू गेलो तो.
हे काय दिसतंय, दिसतंय, होय
दिसते दिसते दिसते,
एकदम दिसतंय ती. होय होय. अजून पण इकडे सगळी तयारी चालूच आहे. तर मित्रांनो रात्रीची लाइटिंग बघा. आता सगळेजण जेवणाची तयारी चालू आहे, सगळे जोक वगैरे वाढतात आणि आम्ही इकडे सगळे बसलो असे. हे बघा इकडे सगळे त्या रिक्षा वगैरे बसले सगळेजण. आता जेवण वगैरे इकडे वाढत असतील, जाऊया आपण. गाड्या वगैरे इकडे लागले होते बघा. पाहुणे मंडळी वगैरे जेव उगाच मध्ये मध्ये करता नाही, एकाच साईडला आम्ही थांबलो. त्याच्यानंतर जेवण झालं की भजन वगैरे. बघू पुढे कसा आहे कार्यक्रम. तर मित्रांनो पूजेच्या जेवणासाठी बसलं होतं रात्रीचं जेवण आणि आपल्यासोबत मिहीर मिलिंद असत. बघा आपल्या मिहीरचं पण चॅनल आपला, तर ते पण फॉलो करा. आपलं नाव आहे मिहीर सावंतच आहे ना?
मीर सावंत आणि हार्ट प्लस कोकण एक मेन.
हां, तर फॉलो करा त्याच्या चॅनलला, म्हणजे आपल्या इंस्टाग्राम पेजला, आणि चांगलं प्रतिसाद देवा. मस्त मस्त कॉन्टेंट असतं त्याच्याकडे पण. आणि ह्याचा भाव हा मिलिंद. तर चला जेवूया आता. इकडे सगळेजण जेवूक बसले ते बघा, आणि भजन चालू झालं आतमध्ये. तर जेवूया पटपट पटपट आणि भजन करूया. चला.
सुख पाहता लोचनी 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 लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
यात काढ ना.
सगळ्यांनी लाईटी मारा जरा.
येस, सायली.
ओम
नमो हरि नारायणा, ओम नमो हरि नारायणा.
नमो हरि नारायणा, ओम नमो हरि नारायणा, ओम नमो हरि नारायणा.
रमणा हे मधुसूदना, गोपी रमणा हे मधुसूदना, अनाथांच्या नाथा, अनाथांच्या नाथा, अनाथांच्या नाथा, ओम नमो हरी.